आजच्या व्हिडिओत आपण शेतीविषयी बोलतोय, पण शेतीचे इतके प्रश्न आहे, सगळ्या विषयावर आपण हळूहळू बोलणार आहे. पण आज सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळ्या शेतकरी वर्गातून, सगळ्या शेतकरी नेत्यांमधून एक गोष्ट येते की कर्जमुक्ती करायची आहे, कर्जमुक्तीसाठी आपल्याला आंदोलन करायचं आहे. पण सरकार प्रत्येक वेळी कर्जमाफी देतं. कर्जमुक्ती आणि कर्जमाफी यातला फरक आपण खरं तर समजून घ्यायला पाहिजे. शेतकरी नेते स्वर्गीय शरद जोशी यांनी कर्जमुक्ती आणि कर्जमाफीतला फरक एकदम स्पष्ट सांगितला होता. आत्ता मागच्या गेल्या दहा वर्षातल्या दोन्ही महाराष्ट्र सरकारांनी, एक ठाकरेचं सरकार आणि एक फडणवीसचं सरकार, एकदा महात्मा ज्योतिबा फुले कर्जमाफी योजना जाहीर केली होती आणि ठाकरे सरकारने छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना सुरू केली. पण या दोन्हींचा फायदा खरंच शेतकऱ्यांना होतो का? प्रत्येक वेळी शेतकरी कर्जमाफीवरच येऊन का थांबतो? आणि सरकार प्रत्येक वेळी, आता दोन उपमुख्यमंत्री आणि एक मुख्यमंत्री यांचा महाराष्ट्र दौरा चालू आहे, त्या दौऱ्यात शेतकरी शेतकरी नेते त्यांना भेटतात आणि म्हणतात की हो सातबारा कोरा करा ना, आमची कर्जमुक्ती करा ना. त्यावेळेला प्रत्येक मुख्यमंत्र्याचं हे ठरलेलं उत्तर येतं, आम्ही एक कमिटी नेमली आहे, शेतकऱ्यांचा आम्हाला संपूर्ण कर्जमुक्ती करायची आहे, शेतकऱ्यांची आम्ही संपूर्ण कर्जमुक्ती करणारे, आम्हाला ठोस उपाययोजना करायची आहे, आम्ही एक अहवाल ज्या वेळेला कमिटी सादर करेल त्यावेळेला आम्ही संपूर्ण कर्जमुक्ती करू. आणि शेवटी निर्णय काय येतो की कर्जमाफी करतं सरकार. सरकारने कितीही कर्जमाफ्या केल्या तरी शेतकऱ्याला दोन तीन वर्षांनी कर्जातच बुडावं का लागतं, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. कर्जमाफी केल्याने शेतकऱ्यांचे प्रश्न सुटणार आहे का? स्वर्गीय शरद जोशी कायम म्हणायचे की कर्जमाफी ही फक्त तात्पुरती मलमपट्टी आहे. कर्जमाफी करणं म्हणजे फक्त त्याला त्या कर्जातून थांबवणं आहे, पण पुढं कर्ज होणार नाही याच्यासाठी ज्या ज्या उपाययोजना शरद जोशींनी सुचवल्या होत्या त्याच्यासाठी कुठल्या मुख्यमंत्र्याचा एखादा सेक्रेटरी असेल त्याची समिती गठीत करून उगाच वेळ लांबवण्यात अर्थ नाही. खरंच महाराष्ट्र सरकारकडे पैसे आहे का? महाराष्ट्र सरकारकडे किती पैसे थकीत आहे, केंद्र सरकारकडून किती पैसे घ्यायचे? आणि कोणतंही सरकार शेतकऱ्यांची कर्जमाफी करतं म्हणजे शेतकऱ्यांवर अजिबात उपकार करत नाही, ते सरकारला त्या कर्जातून बाहेर निघायचंय. आतापर्यंतचा एकोणावीसशे एक्क्याण्णव साली गॅट कराराला जो भारत सरकारने हिशोब दिलेला आहे, त्यातल्या शेतकऱ्यांना भारत सरकारने उणे बहात्तर टक्के सबसिडीने लुटलेले आहे असं गॅट कराराला माहिती दिलेली आहे. आणि दोन हजार ते दोन हजार सोळा साली ओईसीडी या संस्थेने एक रिपोर्ट सादर केला. त्या रिपोर्टमध्ये भारत सरकारने भारतातल्या शेतकऱ्यांनाच पंचेचाळीस लाख कोटी रुपयाला निगेटिव्ह सबसिडीने लुटले. भारतातल्या सगळ्या शेतकऱ्यांचं कर्ज किती आहे गेल्या पन्नास वर्षाचं? फक्त नऊ ते दहा लाख कोटी रुपये. म्हणजे सरकारला शेतकऱ्यांच्या कर्जातून मुक्त व्हायचंय. शेतकरी कर्जात नाही, भारत सरकार शेतकऱ्यांच्या कर्जात, हे सगळ्यात पहिले आपल्याला समजून घ्यायचंय. कर्ज सात बारा कोरं करणं म्हणजे कर्जमुक्ती नाही.
शेतकऱ्यांसाठी इन्फ्रास्ट्रक्चर उभं करून देणं, शेतकऱ्यांना तंत्रज्ञानाचं बाजारपेठेचं स्वातंत्र्य देणं, शेतकऱ्यावरचे जेवढे बंधन आहेत ते कायमचे ते काढून टाकणे, शेतकरी विरोधी जेवढे कायदे तेवढे सगळे रद्द करणे आणि शेतकऱ्याच्या शेतीमालात सरकारी हस्तक्षेप कमीत कमी करणे हे सरकारची जबाबदारी. कारण की सरकारने आतापर्यंत शेतकऱ्यांना लुटलंय आणि शेतकऱ्यांच्या कर्जातून जर सरकारला मुक्त व्हायचं असेल तर प्रत्येक दोन तीन वर्षाने आम्ही तुमच्यासाठी ठोस उपाययोजना करणार आहे आणि मग आम्ही कर्जमुक्त होणार आहे, कर्जमाफी करायची, हे धंदे करण्यापेक्षा सरकारने एकदाच काही कम एखादी कमिटी नेमली आणि अहवाल सादर व्हायचा हे सगळं करायची गरज नाही. शेतकरी संघटनेचा एखादा साधा कार्यकर्ता जरी पकडला ना, दहा दहा महिने वर्ष वर्षभर एखाद्या कमिटीवर पैसा खर्च करणे, त्या लोकांना सांभाळणे, गाड्या प्रोव्हाइड करणे, हा टॅक्स पेयरचा पैसा बर्बाद करून शेतकऱ्यांना लांबवायचे जे धंदे सरकारने सुरू केले ना, त्याच्याऐवजी शरद जोशींनी शिकवलेल्या विद्यापीठातला एखादा साधा शेतकऱ्याला जर बांधावर घेऊन बसले ना, तर तो आम्हाला कशी कर्जमुक्ती देता येईल सरकारला आणि सरकारला शेतकऱ्यांच्या कर्जातून कसं मुक्त होता येईल याची उपाययोजना एकदम चांगलं कमी खर्चात सांगल आणि भारताच्या शेतकऱ्याची निगेटिव्ह सबसिडी कशी बंद करता येईल. हिंगोली जिल्ह्यात आमचे कार्यकर्ते राखुंडे म्हणून सहावी शिकलेला माणूस आहे, पण त्याच्याजवळ जर कोणी मुख्यमंत्री जाऊन बसले तर ते काका आजही तुम्हाला सगळा गॅट करार समजून सांगतील, इतकं ज्ञान शरद जोशींनी दिलेलं आहे. ते सोडून फालतूचे उद्योग करत बसायचे, आम्ही तुमच्यासाठी अहवाल सादर करणारे आणि कर्जमुक्तीच करून टाकणारे, हा वेळ काढूपणा आहे मला असं वाटतं. आणि या वेळ काढूपणामुळं शेतकरी आत्महत्या वाढत चालल्या आहे. शेतकरी आत्महत्या वाढण्याच्या कारणाला म्हणजे शेतकरी आत्महत्या वाढण्यासाठी सरकार जबाबदार आहे. सरकारने याच्यासाठी ठोस पावलं उठले नाही तर एक दिवस सरकारवर ह्या सगळ्या गोष्टीचा परिणाम होऊ शकतो. सरकार शेतकऱ्यांच्या विरोधीच्या आयाती निर्यातची धोरणं बदलत नाही, त्यांना जेनेटिकली मॉडिफाईड बियाणं देत नाही, त्यांना बाजाराचं स्वातंत्र्य देत नाही, मग कसा शेतकरी कर्जमुक्त होईल? प्रत्येक वेळी कुठेतरी लाख दीड लाख रुपयाची कर्जमाफी करायची आणि शेतकऱ्यांना सांगायचं की तुम्ही ना तुमचे जर पाच लाख रुपये कर्ज असेल तर मग आम्ही दीड लाख रुपये माफ करू. एक साधा हिशोब शरद जोशींनी सांगितलेला आहे. शेतकरी भारतात राहतो, शेतकऱ्यावर निर्बंध लादलेले, शेतकऱ्याला बाजारपेठेचं तंत्रज्ञानाचं स्वातंत्र्य नाहीये, म्हणून शेतकरी कायम कायम कर्जात जातो. ज्या ज्या वेळेला त्याच्या शेतीमालाचे भाव वाढतात त्यावेळेला सरकार अनावश्यक आयाती करतं, त्याच्यावर निर्यात बंदी लावतं, निर्यात शुल्क वाढवून टाकतं, त्याच्यामुळे शेतकरी कर्जात राहतो. मग शेतकरी कर्ज कसं फेडल? बरं, बँका सरकारच्या आहे, हा असा व्यवहारच होऊ शकत नाही. जर समजा एखाद्या माणसाने एखादी गोष्ट तयार करण्यासाठी कर्ज घेतलं आणि ती तोच कारखाना जर सरकारने तोट्यात आणून ठेवला तर कर्ज फेडणं हे साहजिकच होऊ शकत नाही. जर भारत सरकारला खरंच वाटत असेल की भारताचा शेतकरी सुखी व्हावा आणि तो कर्जमुक्त व्हावा तर जे जे बंधन आहेत ते सगळे काढून टाकावेत. शेतकऱ्याला तंत्रज्ञानाचं, बाजारपेठेचं स्वातंत्र्य द्यावं, त्याला इन्फ्रास्ट्रक्चर उभं करून द्यावं, कारण की सरकारकडे शेतकऱ्याचे पैसे आहेत आणि त्या पैशातून शेतकरी उभं राहावं याच्यासाठी उपाययोजना कराव्या. शेतकऱ्याला छोटे छोटे उद्योग उभे करण्यासाठी सुरळीत कर्ज पतपुरवठा करावा आणि शेतकऱ्यावर परत परत कर्ज होणार नाही याची जबाबदारी सरकारने घ्यावं. याला शरद जोशी कर्जमुक्ती म्हणायची. आणि याच्यासाठी आपण सगळ्यांनी प्रत्येक वेळी कर्जमाफी कर्जमाफी म्हणायची गरज नाही. सरकारला आपल्या कर्जातून मुक्त व्हायचं आहे, जे पैसे लुटले त्याच्यातून सरकारला मुक्त व्हायचं आहे. त्यासाठी आपण सर्वांनी एकत्र येऊन शरद जोशी प्लॅनचा अभ्यास केला पाहिजे आणि सरकारला वेठीस धरून कर्जमुक्ती करण्यासाठी भाग पाडलं पाहिजे असं मला वाटतं.